नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. व्यावसायिक अभ्यासक्रमांचं शिक्षण विद्यार्थिनींना मोफत असल्यानं त्यांच्याकडून कोणतेही शुल्क आकारू नये, असे आदेश उच्च आणि तंत्रशिक्षण विभागानं दिले आहेत. गेल्या वर्षी संस्थांनी शुल्क आकारले असल्यास ते परत करण्याचे आदेशही दिलेत. मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजनेच्या अंमलबजावणीबाबत उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. बैठकीला उच्च आणि तंत्र अप्पर मुख्य सचिव बी वेणुगोपाल रेड्डी, तंत्रशिक्षण संचालक डॉक्टर विनोद मोहितकर, उच्च शिक्षण संचालक शैलेंद्र देवळाणकर, उपसचिव खोरगडे आदी उपस्थित होते. तंत्रशिक्षण संचालनालयानं हेल्पलाईन सुरू केली असून शुल्क आकारणीच्या सर्व तक्रारींचे येथे तात्काळ निराकरण होते. यासाठी विशेष नोडल अधिकारी नियुक्त नेमण्यात येणार असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी सांगितलंय. राजर्षी शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत 16 जून 2025 पर्यंत तंत्रशिक्षणकडून 1,03,615 मुलींना 784.46 कोटींचा लाभ दिला आहे. या मुदतीमध्ये उच्च शिक्षणकडून 1,32,188 अर्ज मिळाले असून त्यातील 61,526 विद्यार्थिनींना 55.83 कोटी वितरित केले आहेत. बाकीच्या अर्जांची पडताळणी अंतिम टप्प्यात आहे. पदविकेबरोबर MBA, MSc, M.Pharm आदी अभ्यासक्रमातही विद्यार्थिनींना 100% शुल्क सवलतीचा लाभ दिला जातोय. शासकीय, अनुदानित, अंशतः अनुदानित, कायम विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने तसेच सार्वजनिक शासकीय अभिमत विद्यापीठात शिक्षण घेत असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना 100% शिक्षण आणि परीक्षा शुल्क सवलत दिली जाते. एकही विद्यार्थिनी योजनेपासून वंचित राहणार नाही, याची महाविद्यालयांनी गंभीरपणे नोंद घ्यावी, असे आदेश चंद्रकांत पाटील यांनी दिले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.